स्वागत आहे मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण नवीन उद्घाटनाला आलो आहे, आपल्याला आमंत्रित केलेलं आहे आणि आपण उद्घाटन झालं आहे. मोसम ॲग्रो असं याच्यात शेतीचं बियाणं वगैरे औषधं वगैरे भेटतील असं. आपण लेट पोचलो त्याच्यामुळं आता चला स्वागत करू त्यांचं, कॉंग्रॅच्युलेशन देऊ. हे पूर्ण दुकानाचं दाखवलं तुम्हाला, औषधं वगैरे सर्व प्रकारचे औषधं, सर्व प्रकारची कंपनीची औषधं इथं मिळतील आणि होलसेल दरात मिळतील. तुम्ही नक्की व्हिजिट करा मोसम ॲग्रो इथं Taharabad H D F C बँकेच्या शेजारी. त्यांचं एक आधी पार्टनरमध्ये दुकान होतं, त्याच्यानंतर त्यांनी आता स्वतःचं ओपनिंग केलेलं आहे. आज हे सत्यनारायणची पूजा केली, इथं महाप्रसादाचा आपण लाभ घेतला आहे. तर आता सर्वजण बसलेले नाश्ता वगैरे करतायत.
हम्म. हम्म.
हे सई, तनू दोघंजण एकदम मजेत एकमेकांची मजा घेत आहे.
कुठं? हम्म.
पहिलेच आहे ना, पहिलेच आहे, पहिलेच आहे.
हम्म.
मम्मीला विचारा. आता दिसलं, पण आता दिसलं.
हे गिफ्ट दिलेले आहेत, बुके वगैरे. हे गणपतीचं एक मस्त फ्रेम आहे. हे गिफ्ट आलेली आहे आता, त्यांच्या मित्रांनी गिफ्ट केलेली आहे. सर्व गिफ्ट आत्ताच आलेले आहेत. त्यांनी गिफ्ट काढून तिथं फ्रेम करून दिलेले. बाकीचे काही गिफ्ट काढायचे बाकी आहेत. तर मस्तपैकी मंडप वगैरे दिलेला आहे. एकदम हायवेच्या जस्ट बाजूला आहे, हायवेवरतीच आहे.
हो.
सर्वजण व्यवस्थित मस्तपैकी ब्रेकफास्ट वगैरे करताय. हे बघा इथं गरम गरम वड्यांचं चालू आहे. तर बनवायला देऊन दिलेलं होतं. ते जे येथील ग्राहक आहेत त्यांच्यासाठी गरम गरम वडे काढून देण्यासाठी.
तिथं ठेव ना, माझ्याकडे काय देते? हे वडे खाऊन घे. आता फेकता का असं?
हे आपले मित्रचे, ते पण कोणाला काही ऑर्डर लागली तर सांगा आम्हाला.
होय. हम्म.
तिखट आहे जास्त.
हे आलं काहीतरी गिफ्ट घेऊन,
मग काय आणलं ते आम्हाला बी दाखवू द्या.
बघू त्यांच्याकडे कोणतं गिफ्ट आहे. आपण इथंच बघून घेऊ काय
काय आणलं? अहो पण नीट उलट टाकलं काय?
सरप्राईज देत आहेत वाटतं ते.
ही काढा पिशवी.
हो, घड्याळ मोठं मस्त आहे, छान आहे.
एकच नंबर. बस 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 बस, ठेवा आता,
गिफ्ट केलेलं आहे यांनी सचिन.
जाऊ द्या आता, असंच ठेवू. याच्यात घे,
फोटोशूट चालू आहे. कॉंग्रॅच्युलेशन देत आहेत सर्वजण पुढच्या वाटचालीला.
येऊ द्या ना, सगळे आले पाहिजे.
हे अजून गिफ्ट येताच आहेत. ते त्यांचे वडील आहे.
हा, इकडं पा, इकडं पा, इकडं.
सर्व बियाणं वगैरे ठेवणार आहे तिथं. मटेरियल पण आता गोडाऊन ठेवलंय त्यांनी बाजूला.
लय लेट
काय तुम्ही
मटेरियल पण इथं अवेलेबल राहील.
नुसतं मागं पुढं मागं पुढं काहीतरी, जा लवकर.
नाही हो ते असणार. चला. लाव इथे जाऊन द्या आता.
मस्त फ्रेम दिली त्यांनी महाराजांची.
राणा उभे राहा, ते फेका ना.
बघा, एकच नंबर आहे, अप्रतिम दिसते ती.
हा पा, इकडं पा. एक नंबर.
सर्व फ्रेम इथंच लावायचे असं सांगतायत सर्वजण. हे बघा, यांनी आणलेलं
ए मेन
आधीच ओपन करून दिलेलं आहे.
हा
दादासाठी दादा
तनू पा, इकडं पा.
एकच कॅमेरामध्ये बघा कोणते.
हा मनोजी.
थांबा. आता माझ्याकडे बघा.
घड्याळ गिफ्ट दिलेलं आहे सचिनरावांनी.
हा
खास मित्र आहेत ते.
इकडे जाई.
चल
तनू.
ए थांबा, तुमचं नीट नाही आला यार.
चार वीस
थांबा, इकडे बघा, थांबा.
जा वा. हा हा पा, इकडे पा. हा मजाचा आला.
ते फोटोशूट करणारे खूप कष्ट घेतात फोटोशूट करणारे.
हा तो बी तो फोटो बी काढतोय.
हे बघा, तिथलेच बुके उचलून तिथंच देतात.
कोण दादा?
घरातल्या घालतो चल.
हा.
सचिन रावांना शाल वगैरे नारळ
थोडं.
हो, thank you.
दिलं जात आहे.
आता मम्मीला काय शाल घालतात का?
त्यांनी या कार्यक्रमाला खूप मदत केलेली आहे, त्याच्यामुळे त्यांचं स्वागत केलं गेलेलं आहे.
हा
खूप सपोर्ट केलेला आहे त्यांनी.
पा इकडे पा, माझ्याकडे पा.
कोणाकडेच नको बघू, डोळे लावून घे.
फक्त चालू
आपण घेऊ
दादा
व्हिडिओ यूट्यूबला जाईल.
त्यांची मुलाखत घेऊ आपण.
युट्यूबला का तू लेट आला रे भाऊ.
माझं मशीनचं काम चालू होतं, नाही तर मी पहिलाच ब्लॉग बनवला होता.
त्यांना सांगितलं ना की घड्याळ इथं वरती लावायचे की येणारा व्यक्ती आहे त्याला पण दिसलं पाहिजे की आपण किती वेळात आलो, काय टायमिंग वगैरे दिसला पाहिजे.
हम्म. नाही ना, ते व्हिडिओ घेऊन टाकू ना. अहो त्या लाईटीजवळ लावा, त्या त्या बाजूला का.
त्याच्यामुळे तिथं त्यांना सजेशन करून दिलं आहे आपण.
हां हां, या साईडला बरं का, या साईडला नाही, या साईडला लावा. हां हां, या साईडला, कारण की ना बाहेरून आला ना माणूस त्याला पण दिसन आणि टायमिंग पण दिसन.
ते याला बोलावं लागणार.
हे बघा इथं घड्याळ लावायचं त्यांचं.
हो सचिन दा,
कसा पॉईंट वाटला ते तुम्ही कमेंट करा. घड्याळ कुठं लावायचं हे तुम्ही कमेंट करून सांगू शकता, तुमचं सजेशन देऊ शकता.
काढला गेला आमचा.
चला आपण मुलाखत घेऊ.
<laughs>
चालूच आहे अजून फोटोशूट.
अरे खोलावं लागतं का नाही?
माझ्याकडे पा.
नाही नाही, आपलं काही टेन्शन नाही, चाल द्या. हम्म.
तो एवढा मालेगावतून लांब ना, प्रत्येक दिसला बसत ना.
चला घेऊ मुलाखत आपण त्यांच्यावर.
मग दुकानाचं कसं काय, काय वाटतं?
मी आज दिनांक सतरा अकरा दोन हजार चोवीस रोजी ताहाराबाद येथे कृषी व्यवसाय चालू केला असून तरी सर्वांनी मला भरघोस प्रतिसाद द्यावा हीच तुमच्या सर्वांकडून अपेक्षा आहे. तरी thank you.
पिंपळकोट्याने जास्त साथ द्यावा.
Pimpalkote, Dasvel, Nitane, Parner सगळ्या गावांनी मला भरघोस साथ द्यावी ही अपेक्षा आहे तुमच्याकडे सर्वांकडे.
ठीक आहे.
सांगितलं मित्रांनो त्यांनी, एकदा खरंच इथं व्हिजिट द्या आणि
असं मागे उभा राहा.
<laughs>
होलसेल दरात औषधं मिळतील इथं.
ताई
या ना मामी, तुम्ही इकडे ना पळाक जवळ.
दर दुकानापेक्षा इथं स्वस्त मिळते बियाणं वगैरे पण, आणि उपलब्ध केले जातील जे औषधं भेटत नाही ते त्यांनी कमिटमेंट केलेली आहे.
पा इकडे पा, माझ्याकडे पा.
पहा इकडे पहा.
तुला कशाला
या सचिन. हे मोठे जवळ तुमचे बरं का.
पप्पा घेऊन चला तनुला.
बर.
वहिनी
मम्मीला दिलं.
दिलं. मम्मी मी वड्या आणल्या, पाव पण नाही आमच्या पैसे काय ना मम्मी दोघं
पाव.
चला ना.
काय ना मम्मी. मम्मी
मम्मी पप्पा संस्कार कर.
चला ना, आपण दोघं घेऊन चला.
हो नाही पोर ना त्यासनी.
आ
भाऊ, ए भाऊ, तिला कुठे तू बी ये ना तू बाजूला जाणार आहे.
हा.
आता मागं केलं बघ का. बदला.
हम्म.
कोणाचा?
ओय तनू, इकडे ना, चाल ना.
चला मित्रांनो, दाखवतो तुम्हाला बॅनर वगैरे कसं लावलेलं आहे त्यांनी. हे बघा, मोसम ॲग्रो माल मॉल. तुमच्याकडे सर्व प्रकारचे शेती उपयोगी कीटकनाशक, बियाणं, खते असं मिळतील. मोसम ॲग्रो मॉल हायवेजवळच आहे. एकदा व्हिजिट द्या मित्रांनो इथं.
हर्षल, तू तू ये ना मग. तू इकडे ये रे. तिकडून जाय ना.
ए दे रे भाऊ, मोबाईल दे.
बघा, आपण चाललो होतो घरी, परत त्यांनी आवाज दिले कार्यकर्त्यांनी. हे ग्राफिकवाले आहेत आणि सुजित, हरीश पण आहेत. नाश्ता करतायत ते. लेट आलेत, पण ते आता कामात काम आहे की लग्नाला चालले होते, मग व्हिजिट देऊन चाललेत ते.
चला बा, व्हिजिट देऊन जाऊ पुढं. Thank you मित्रांनो, नमस्कार. कसं वाटलं तुम्ही कमेंट करा आणि.